नमस्कार. तर आजचा खूप मोठा गोंधळ झालेला आहे माझ्या इथं, कारण का तर गॅस गेला आमचा सकाळी आणि सगळी गडबड झाली. त्यात आज रविवार, गॅस नाही भेटणार आपल्याला आणि सगळी कामं शिगडीवर चालू केली आम्ही आणि चालू आहे. गॅस गेला म्हणजे विषय संपला कामाचा सगळ्या. <laughs> तरी पण चालू आहेत कामं आणि झालाय स्वयंपाक आजी लोकांचा वगैरे, अजून काही चालू आहे. आता सगळ्यांना भेटू, बघूया आता उद्या सकाळी येईल आपल्याकडे गॅस. तर इकडं चाललाय स्वयंपाक, काही स्वयंपाक झालाय आणि काही करतोय, कारण का तर शिगडीवर स्वयंपाक आज करतोय. वरण वगैरे करून ठेवले, वैशालीने भात करून ठेवलाय, काही भाज्या चालल्या तिकडं, दोडक्याची भाजी करणार आहे मुगाची डाळ टाकून, आणि अजून काही तिकडं स्वयंपाक चाललाय तिचं, भाजी वगैरे ठेवली आहे तिनं. आणि कामं उरकते, कपडे वगैरे धुवून टाकले, कारण आज थोडा पाऊस उघडलाय, येतो असा पटकन आणि लगेच जातो. अजून काय ग लुसू, लुसूला सकाळी पाऊस आला होता म्हणून इकडे बांधलं होता. काय चाललंय आणि ताई?
काय बसली आहे.
बसलाय निवांत निवांत.
होय होय. हो, निवांत.
तर काही इकडं फिराल्यात. कुंभार काय करते? हा बकऱ्या, ओ बकऱ्या राखताय का?
शेरडा चारायचा
हा
शेरडा
शेरड्या चरत्यात.
मग आपल्याला बी घेऊ शेरडा, तायच्यात आपल्याला बी घ्यायचे.
कुणाच्या आहेत? आपल्याला बी घ्यायच्या. आणि कुठं बांधायच्या?
हा पा पाळायला जागा घेतली बांधलं मग घेऊ शेरडा, म्हशी घेऊ, पाळायला बी चांगलं असतं.
बर, म्हशी शेरड्या घ्यायच्या,
आणि शेरडा हां घ्यायची.
इथं घ्यायच्या का आपल्या दुसऱ्या जागेत?
आणि दुसऱ्या जागेत बी आता इथं बांधाय जागा नाही ना आपल्या, हाय बांधाय जागा इथं?
हा नाही ना.
इथं बांधाय जागा असते तर घेतली असते, आता बांधाय जागा नाही.
बर, येतं का तुला हे राखायला येतं का हे?
मग काय सोडायचं न सोडायच्या अशा चरायला, आणि समजा शेतात गेलं धान्यावर गेलं ना हाणायचे शाळा का.
हा हा हा. धार वगैरे काढायला येते का ह्यांची तुला?
आ धार नाही
धार वगैरे दूध काढायला येतं काय? नाही ना.
धार नाही आपल्याला, धार नाही काढ. पण आपलं पाळ्या म्हणजे ते धान्यावर हाणायचे शाळा, म्हणजे ग ग वांगी म्हणा ते धान्य असलं ते खात्यात, मग त्यांना हाणलं म्हणजे ते गव गवत खायला जातात.
बर बर, ध्यान ठेवा कुत्र्यासाठी, ध्यान ठेव.
हां कुत्र्यासारखं ध्यान द्यावंच लागतं त्यांना.
कुत्रे आहेत ना, कुत्रे येतात.
मग मग ध्यान द्यावंच लागतं.
तर बघा कुंभारला शर्टाचा नाद आहे.
आता तिथं पुदिन्याचं झाड आहे, तिथून इकडं हाकायला
पुदिन्यापाशी गेलते का? खायचे नाहीत पुदिना.
आहे ना, नेलं ताई पुदिना खाई मग ध्यान द्यावं
शेरडा राखायला लागले कुंभार तुमची. बघा आता कधी काय करल. आ
आळू पुदिना
आळूचे झाड आणि पुदिन्याचे.
पुदिना लावले तिकडे.
पुदिनाची नाही ध्यान द्यावं,
बघा कुंभार म्हणते शेळ्या घ्यायच्या. वचल मावशी
हो छान आहे ना मग. लय उत्पन्न असते, सहा मा वर्षाला दोन
बारीक लक्ष द्यावं लागतं.
किती
येतात,
दोन.
वर्षाला?
दोन येत असतात.
हा ना,
मग आपल्याला फायदाच आहे ना, एकच घ्यायची शेळी बघू बा, मग त्याचं उत्पन्न करायची.
एकच घ्यायची. बर करू घेऊ.
खरंच आहे. अहो एवढी माणसं आहेत, कुणी बी राखन, नाही तर
एक शेळी घेतली तरी लय येतो.
हा
काहीतरी पेंड्या बिंड्या आणता येईन, आपण शिवरी बिवरी विकत आणू.
आणि टाकू घेऊ.
हा मग.
सगळ्याला येड लागलं बाय शरडावाचं. होय शरडाचं.
दुसरा
होय भामा घ्यायच्या का मग शेळ्या?
मला तर लय आवडते ताई, मला तर लय आवडते त्या.
हा काय शरड
ते मी
हा
मग राखणार का एका हातानं?
राखीन की,
बर, खंडीभर शेळ्याच करते मी.
करा करा राखीन.
हा बर.
मला लय आवड, मी पहिल्यापासून शेरडच राखलेली आहे.
हा का
हा, माझ्या आईच्या घरी.
शेळ्या राखायच्या?
हा, एकच शिळी घेतली होती आई, त्याच्या दहा पंधरा शेळ्या झाल्या.
हा का,
माझी बहीण मी जायचं माळावर घेऊन राखायचं.
छान मस्त. इथं माळावर नका घेऊन जाऊ, इकडंच ध्यान ठेवा. कुमार मॅडम म्हणतात शेळ्या. काय चाललंय आजोबा? आलो का खाली?
हा?
खाली पळतच का लगेच?
नाही, विठ्ठल विठ्ठल म्हणताना आलं आपलं खाली.
वरी काय होतंय तुम्हाला? वरी बस वाटत नाही का?
वर का आता हे विठ्ठल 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 वर दांडून जात बसून जरा मग जरा पा मोकळा करतो ना.
हा पाय मोकळे करायच्यात.
हा.
बर, भिजू नका पावसात, पावसात भिजू नका.
हा? नाही भिजत.
बर, वारं सुटलंय मस्त. मग त्यात आम्ही इकडं दांडून जातो वरी बसल्यावर, अवघड आहे. वरती पण जाऊया जरा. आणि ताई एकट्याच बसल्या तिकडं. काय मग आणि ताई, हा एकट्याच बसल्या तुम्ही इकडं?
हो, गाण्या गाण्याची पाठ करते.
गाणे पाठ करताय?
होय.
कुठले गाणे पाठ करताय?
मधुमागसी माझ्या सख्यापरी.
मधु मागची मा मागसी माझ्या भावगीत गाणे.
भावगीत गाणं. हा, होय. मधुमागसी माझ्या सख्यापरी, मधु घटे मधु घटे रे कामे पडते दुरी, मधुमागसी माझ्या सख्यापरी, आजवरी कमळांच्या जोडी आहे.
पुस्तक वाचतायत आणि ताई पुस्तक ठेवल्यात. छान मस्त पाठ करा. वरी जाऊन येते मी.
आणि तुम्हाला आवडेल असं एक गाणं मी पाठ करून ठेवले.
कुठलं?
चांदणी पिक्चर, जुना नवीन.
बर, म्हणू आपण नंतर. हा हो हो हो.
रात्री रात्री म्हणजे.
जुली खरंच लय आगावी. काय चाललंय? मस्त. काय म्हणतोय पेपर? बरं आहे, तब्येत बरी आहे? काय म्हणते छकुले?
हा, फिरून राहिला, चक्कर मारून राहिला.
चक्कर मारून राहिले.
बरे.
बरं आहे.
हो.
आंघोळी नाही केल्या ना आज?
नाही.
काल केलत्या ना आंघोळ?
काढ गरम पाणी काढ.
मग हां, मग आज आंघोळ नाही करायची.
नाही.
आम्हा काय म्हणते?
ఏ అమ్మా, అమ్మ మాట్లాడు మాట్లాడు.
हम्म, बरे हा, बरी आहे बरी. बस इथं, इथं बस, इथं बस, बस इथं.
ఆడ కూర్చో కూర్చో.
काय चाललंय मंगल मावशी? हा ये इकडं.
అరే
सुशीला मावशी कुठे गेली? हा
ఆత్మహత్య
सगळे खाली गेलेत, काही लोक इकडे आहेत. काय चाललंय मग सुशीला मावशी?
काय नाही.
निवांत?
नाही, निवांत आहे.
औषध गोळ्या झाल्या. हे राणी आहे का तुमची?
झाल्या, झाल्या.
ह्या राणीला मारतोय का तो?
हा, ती पंजानी मारते म्हणून
का ग तुम्ही राणीचा लाड करता आणि मग माझ्या ओऱ्याचा लाड नाही करत?
दोघी दोघांचा बी करतो.
हा.
पण ह्याला म- जास्त मारते ना ती.
हा, लांब जास्त
हा.
जास्त मारते. बर. हा, दोघांची भांडणं लागतात. भांडणं करू देऊ नका.
नाही नाही.
हा?
नाही.
अजिबात नाही.
नाही.
मग इथल्या इथंच फिरायलायस का?
फिरते. मगाशी पाऊस आलता आई.
हा.
म्हणून वर आलो.
मगाशी पाऊस आलता म्हणून वरी आला.
हा, आता परत खाली जायचं.
आता कशाला जायचं? आता जेवण करायचंय.
जेवण जेवण परत खाली फिरायला.
पाऊस नाही आला तर जायचं मग. हा, पाऊस आला तर जायचं नाही खाली.
हा.
हा.
नाही.
ठीक आहे.
हा, ठीक.
चला मग, येऊ का छकुले? हम्म. जाऊया आता खाली. हा, आता बाई मंगल मावशी आज मला बाय बाय करते.
Bye bye.